रसिक हो, नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ. रेणुका धनंजय मार्डीकर, राहणार औसा, जिल्हा लातूर, आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करते. आजचा रंग राखाडी. देवी कात्यायनीच्या चरणी माझी आठोळी समर्पित करते. ब्रजगोपींनी केले पूजन तीरावर यमुनेच्या, कृष्ण मिळावा कृपा प्रसादे माय कात्यायनीच्या. तपसाधने लेक जाहली ऋषीवरांची माता, महिषासुरास वधिले देवी कात्यायनीच दाता. राखाडी या रंगी दिसते शक्ती धैर्यात शांती, तेजपुंज ही माय चंडिका हरते सारी भ्रांती. तुझ्या दर्शने शांती लाभे आई माझी त्राता, शार्दूलावर स्वार जाहली स्कंदपुराणी माता. महिषासुरास वधिले देवी कात्यायनीच दाता. माझा व्हिडिओ आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.